नमस्कार. सध्या जर बघितलं तर जे कापसाचे मार्केट काय आहे ते आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अकोला बोरगाव मंजूमध्ये कमीत कमी 6900 तर जास्तीत जास्त 7154 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव अकोला बोरगाव मंजूमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. अत्यंत चांगली बातमी शेतकरी मित्रांसाठी आहे. बाजारभाव थोडीशी सुधारणा पाहायला मिळत आहे. अकोलामध्ये जास्तीत जास्त 7000 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव जे आहे अकोला या बाजार समितीमध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. 115 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे कापसाचे बाजारभाव थोडीशी हलकीशी सुधारणा आहे. 50 ते 100 रुपयांनी बाजारभाव थोडे वाढताना दिसत आहे. आता एकंदरीत जर बघितलं तर पारशिवनीमध्ये कमीत कमी 6500 तर जास्तीत जास्त 6700 रुपये मार्केट आहे. बाकीच्या बाजार समितींपेक्षा जे आहे या ठिकाणी मार्केट स्टेबल पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे मारेगावमध्ये जास्तीत जास्त 6,750च्या पुढे बाजारभाव आहे. या ठिकाणी जवळपास म्हणजे 7,500 7,000च्याच रेंजमध्ये जे बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद.